कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास, विविधा.
विविधा.
श्रोते हो नमस्कार. विविधा या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. श्रोते हो, नुकताच गणपती उत्सव साजरा केला आपण. गणपती श्री गजानन ही विद्येची देवता, चौदा कलांचा अधिपती म्हणजे गणपती. याच कलांच्या विषयी आज आपण गप्पा मारणार आहोत. यामधील एक कला म्हणजे चित्रकला, आणि ही चित्रकला आपल्याला आता नुकतीच ऐकण्यात किंवा आपल्या वाचण्यात आली असेल, ती म्हणजे आपल्या देवरुखचे विलास रहाटे यांनी सुपारीवर अष्टविनायक रेखाटला. तर विलास रहाटेंनी नेमकं काय केलं, कलेचं शिक्षण कसं घेतलं, हे सगळं जाणून घेणार आहोत आजच्या विविध कार्यक्रमात. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार विलासजी.
नमस्कार.
कला ही मूळतःच अंगात असावी लागते, मग ह्या कलेची सुरुवात कशी झाली?
कलेची सुरुवात म्हणजे मराठी शाळेपासूनच आहे. म्हणजे शाळेमध्ये मी पहिला चित्रकला स्पर्धेमध्ये वगैरे भाग घेतला आहे. तिथून हायस्कूलला गेलो. हायस्कूलमध्ये आमचे कला शिक्षक होते. थोडंफार शिक्षण मला तिथे मिळालं आणि मी प्रथम तिथे पहिली रांगोळी काढली होती शाळेमध्ये. म्हणजे शाळेच्या ज्या आपल्या स्पर्धा असतात, मी नववीला होतो आणि एक बॉम्बस्फोट हल्ल्याचं एक रांगोळी काढली होती आणि ती मला इतकी आवडली की मला असं वाटलं की आपण रांगोळीमध्ये काहीतरी वेगळं करतो आहे आणि त्यातून मला वाटलं की अजून याच्यामध्ये आपण प्रॅक्टिस करू, अजून काहीतरी वेगळं करू. तसंच मग माझे मामा आहेत एक, म्हणजे चुलत मामा, तर ते सुद्धा रांगोळी काढायचे. त्यांच्याकडे जाऊन मी थोडंफार त्याचं शिक्षण घेतलं किंवा त्यांना विचारलं की हे केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, तर ते पण मला मदत करायचे. त्यानंतर मग कुठे स्पर्धा असतील तर त्या स्पर्धेच्या ठिकाणी मी जायचो. मग ते काय काय कलाकार असायचे रांगोळी काढताना मी बघत असायचो, घरी यायचो आणि तसंच घरी येऊन प्रॅक्टिस करायचो. तसं करत करत मी ती रांगोळी तरी शिकलो.
चित्रकलेतून रांगोळीकडे जात असताना याचं व्यावसायिक शिक्षण घेतलं का तुम्ही?
नाही, व्यावसायिक शिक्षण मी रांगोळीचं पण नाही आणि चित्रकलेचंही नाही घेतलं. फक्त प्रॅक्टिस आणि सराव इकडे तिकडे बघून असं शिकलोय.
मग मूळचं शिक्षण कुठलं आहे आपलं?
ॲक्च्युली माझं मूळचं शिक्षण आहे शेतीमध्ये, म्हणजे माझं बी एस सी ॲग्रिकल्चर झाले.
बापरे, म्हणजे बी एस सी ॲग्रिकल्चर आणि कला म्हणजे चित्रकला असेल किंवा रांगोळी असेल, ह्या वेगवेगळ्या दोन दिशेच्या डिग्री आहेत.
हो,
मग यामध्ये करिअर करत असताना अडचणी आल्या असतील, कशा अडचणी आल्या?
अडचणी म्हणजे तशा होत्या, कारण पहिल्यांदा मला असं वाटायचं की ह्या क्षेत्रात आपल्याला काम काय आहे काय नाही, म्हणजे फक्त भिंती रंगवायच्या आहेत की काय, याच्यामध्ये प्रोफेशनल शिक्षण काय आहे की नाही याची काय माहितीच नव्हती. तरी पण एक इच्छा होती की आपण स्वतः काहीतरी करावं. कुठे आपण जर नोकरी केली तर तिथे आपलं नाव होत नाही, पण मला नाव करायची इच्छा होती. मग ते साधारण एक चित्र आणि रांगोळीच्या माध्यमाने ते होत गेले.
नाव करण्याची सुरुवात कशी झाली? नववीत झाली का त्यानंतर झाली?
नववीत तसं कोण ओळखतही नव्हतं मला. हळूहळू त्यानंतर रांगोळ्या काढायला गेलो. म्हणजे आधी मी फ्रीमध्येच रांगोळ्या काढायचो, कुठे कार्यक्रम असेल सार्वजनिक किंवा काय, ते लोकांना आवडायला लागलं. लोक मला खास बोलवायला लागली की विलास ये रांगोळी काढ, हे कर ते कर.
मग रांगोळीतनं परत मग कमर्शियलाइज किंवा आर्थिकदृष्ट्या कधीपासून सुरू झालं, त्याचं पैसे घेणे रांगोळीसाठी ते कधीपासून सुरू झालं आणि कुठली रांगोळी होती पहिली अशी?
पैसे घ्यायला म्हणजे मी छत्रपती शिवाजी महाराजांचीच रांगोळी पहिली केली होती संगमेश्वरच्या रेल्वे स्टेशनला आणि त्या रांगोळीचे मी तेव्हा अडीच हजार रुपये फक्त घेतले होते.
हम्म.
रांगोळी पण खूप मोठी होती, अक्षरशः माझी अख्खी रात्र गेली होती तिथे.
हा.
आणि तेव्हा मी सुरुवात केली म्हणजे पैसे घ्यायला त्या रांगोळ्यांचे.
विलास, तुमच्या बाबतीत ऐकण्यात आलं होतं की तुम्ही जागतिक विक्रम नोंदवला आहे आणि तुमची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तुमची नोंद आहे, ती कशा संदर्भातली आहे?
मी जगातली सगळ्यात लहान रांगोळी म्हणजे तीन सेंटीमीटर बाय तीन सेंटीमीटर छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पोर्ट्रेट केलं होतं. त्यांचं एक व्यक्तिचित्र एक तयार केलं होतं, त्याची नोंद झाली होती.
ती नोंद झाल्यानंतर ॲग्रिकल्चर केलेला विलास आणि आर्ट्समधला विलास ह्याच्यात काय बदल झाला?
बदल म्हणजे खूपच बदल झाला आहे तसा, कारण मला त्यानंतर कलाक्षेत्रात काम तर खूप मिळायला लागलं, नावलौकिक खूप झाला होता. म्हणजे माझ्या फॅमिलीला पण त्यांना असा अभिमान वाटत होता की काहीतरी आपला मुलगा करतोय.
सुरुवातीच्या काळात म्हणजे हे नाव होण्याच्या अगोदर कुटुंबाचा काय दृष्टिकोन होता की विलास काय करतोय?
त्यांचा दृष्टिकोन म्हणजे त्यांचं एक हेतू होता की त्याने ॲग्रिकल्चर करून आणि ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा ह्या टाईपमध्ये ज्या नोकऱ्या असतात किंवा कृषी अधिकारी, कृषी सेवक अशा कुठेतरी नोकरीला लागेल किंवा कुठेतरी नोकरीला लागेल एवढंच त्यांचं एक डोक्यात होतं.
हां. आता ह्या कलेच्या क्षेत्रात त्यावेळी म्हणजे ज्यावेळी नाव नव्हतं त्यावेळी कलेच्या क्षेत्राबद्दल कुटुंबाची काय भूमिका होती? की बाबा त्याला विरोध करत होते किंवा त्याला
तसं नाही विरोध पण असा नव्हता आणि तितका सपोर्टही नव्हता. म्हणजे काय करतोयस ते कर, त्यातून तुला पैसे मिळत आहेत, तू घरच्यांसाठी काहीतरी करतोयस हे महत्वाचं आहे.
मग ज्यावेळी जागतिक विक्रमाची नोंद झाली त्यावेळी घरच्यांचं म्हणणं काय होतं आणि ज्या लोकांनी काहीतरी करतोयस म्हणजे काय उपयोगाचं नाही असं म्हणणाऱ्या लोकांच्या दृष्टिकोनात कशा प्रकारे फरक पडला?
हा, तेव्हा त्यांना कळलं की कलेमध्ये काहीतरी आहे जे इतर तेच पोरं फिरत असतात, इकडे फिर तिकडे फिर, तसं काय न करता हे जे करतोय याचं पुढे काहीतरी लाईफ आहे, काहीतरी याच्यातून तो करतोय चांगलं.
मग ज्यावेळी जागतिक विक्रमासाठी जी रांगोळी काढली तीन सेंटीमीटर बाय तीन सेंटीमीटरची, त्याची तयारी कशी केली होती आणि ही करायची आहे किंवा ह्याचा जागतिक विक्रम होईल असं काय हे होतं का?
हा, म्हणजे मी एका स्पर्धेला गेलो होतो असंच रांगोळी स्पर्धेलाच, आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय होता. आम्ही मोठं पोर्ट्रेट केलं होतं आणि त्याला कंपोजिशन करायचं, कारण ते नुसतं पोर्ट्रेट मला बरोबर वाटत नव्हतं म्हणून त्याला कंपोजिशन करायला छोटी रांगोळी पुढे एक करत होतो. मग ती छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान त्यांचा वधाचं एक दाखवत होतो आणि ते करताना तिथे खूप छोटी रांगोळी माझ्या हातून साकार झाली होती ती, आणि ते मला खूप आवडलं. आणि मला असं वाटलं की जे मोठी रांगोळी आपण विश्वविक्रमासाठी करू शकत नाही कारण त्याला खर्च खूप असतो आणि तेवढी आपल्याकडे जे बॅकग्राऊंड आपला नाही आहे तितका की खर्च करण्याचा. मग माझ्या मनात आलं की आपण लहान रांगोळी साकारूया. लहानात लहान किती होते त्याचा मी प्रयत्न केला. अगदी सात सेंटीमीटरपासून सुरुवात केली होती प्रॅक्टिसला घरात, पण ते जेव्हा स्केच केलं तेव्हा भीती वाटली कारण हे कठीण वाटते, कारण स्केचच इतकं लहान आहे तर रांगोळी होईल का. मग हळू प्रॅक्टिस करत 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 अगदी मी दोन सेंटीमीटरपर्यंत आलो होतो ती रांगोळीची प्रॅक्टिस करत.
पण शेवटी तीन सेंटीमीटरचं एक रांगोळी करून त्याची नोंद होऊन गेली.
मग ज्यावेळी आपण रांगोळी एखादी लहान करतो, म्हणजे मोठ्या आकाराची तर तुम्ही रेल्वे स्टेशनवर सुरुवातीची काढलेली त्यापासून लहान लहानपर्यंत येत असताना त्यातील बदल कशा प्रकारे घडत जातो, म्हणजे काय नेमकं करावं लागतं ते रांगोळी लहान काढण्यासाठी?
हां. ॲक्च्युली मोठी रांगोळी करणं थोडं सोपं असतं आणि जेवढं तुम्ही लहान करत याल तेवढं कठीण असतं, कारण ते चिमटीतून रांगोळीचे कण जाड कण असतात, इतकेही बारीक नसतात. कारण अगदीच बारीक घेतलं तर ते हातातून पडतसुद्धा नाही. थोडी जाड असते आणि ती टाकली की उडते. त्यामुळे जेवढं बारीक करायला जाल तेवढं ते खूप कठीण असतं.
हम्म.
मग ते किती जवळ न करायचं किंवा काय, तर त्याला खूप सरावाची गरज आहे.
ओके, म्हणजे त्यावेळी जी तीन सेंटीमीटर बाय तीन सेंटीमीटरची रांगोळी काढली त्याचा अनुभव कसा होता किंवा कशा प्रकारे ती रांगोळी साकारली?
ती रांगोळी साकारली ते अक्षरशः मलाच वाटत नव्हतं की ती मी रांगोळी स्वतः साकारली, कारण ते इतकं लहान झालं होतं आणि त्यात मला खूप आनंद मिळाला होता. म्हणजे अक्षरशः नोंद होईल न होईल त्याच्याशी मला काय नव्हतं, पण मी साकारले त्याचा आनंद खूप होता.
मग ज्यावेळी रांगोळी तीन बाय तीन सेंटीमीटरची काढली गेली आणि ती कशा प्रकारे जागतिक विक्रमाकडे गेली किंवा कशी नोंदवली गेली?
त्यासाठी मी ते ॲप्लिकेशन असतात ऑनलाईन वगैरे, तर ते ॲप्लिकेशन केलेले, त्यातून त्यांचा रिटर्न मेल येतो.
हम्म.
तो मेल येऊन मी सगळं म्हणजे त्याचे व्हिडिओज, त्याचे फोटोज, त्याचा मेजरमेंट व्हिडिओ हे सगळं अपलोड केलं होतं त्यांना आणि त्यातून मग त्यांचा रिटर्न मेल आला की नोंद होते.
हम्म. मग ज्यावेळी विश्वविक्रम प्रस्थापित झाल्यानंतर मग पुढं काय असा प्रश्न पडला असेल की आता आपली जबाबदारी वाढली आहे कला क्षेत्रातली, मग नेमकं त्यानंतरचा प्रवास कसा सुरू झाला?
म्हणजे एकदा विश्वविक्रम झाला त्यानंतर मला असं वाटलं की अजून आपण काहीतरी वेगवेगळं केलं पाहिजे, कारण आता ही लहान रांगोळी झालीच. त्यानंतर मग मी पाण्याच्या वरची एक रांगोळी साकारली होती प्रभू श्रीरामांची, तर त्या रांगोळीला पण खूप नावलौकिक मिळाला होता, कारण पाण्याच्या वर तरंगतच होती ती रांगोळी, प्लस मी पाण्यावर सेतू दाखवून त्या सेतूवरती श्रीराम चालतात अशी रांगोळी ती दाखवली होती आणि ते पूर्ण अक्षरशः पाणी हाताने हलवून दाखवलं होतं की ती रांगोळी त्यावरती हलत पण होती आणि ते दिसत होतं की आहे पाण्याच्या वरतीच रांगोळी आहे. त्यानंतर मी आषाढीनिमित्त दरवर्षी काय ना काय माझे प्रयोग असतात चालू विठुरायासाठी. आषाढीसाठी मी यावर्षी पाण्याच्या खाली रांगोळी साकारली होती, वेगळं काहीतरी करायचं म्हणून.
आता या दोन रांगोळीतला फरक आमच्या श्रोत्यांना ऐकायला आवडेल.
पाण्याच्या खाली रांगोळी आणि पाण्याच्या वरती रांगोळी या दोघांमध्ये खूप फरक आहे. म्हणजे एक तुम्हाला पाण्याच्या वर तरंगताना दिसते आणि एक पाण्याच्या खाली, म्हणजे त्या रांगोळीच्या वरती पाणी असतं.
हम्म.
आता काही लोकं म्हणतात ती रांगोळी पाण्याच्या वर काय येत नाही, तर त्यापाठी पण आपला खूप मोठा अभ्यास असतो. त्यासाठी पण मी खूप अशी प्रॅक्टिसच केली आहे. मग ती रांगोळी काढून त्याला अलगद पाणी सोडणं आणि आपण जे खाली फ्लो सोडतो रांगोळीचा तो किती लेअर द्यायचा किंवा काय त्याच्यावरती असतं. अलगद पाणी सोडलं जातं. मग ती पाण्याच्या सोडण्याच्या टेक्निक पण आहेत, ती जर आपण अति सोडलं तर ती रांगोळी पूर्ण खराब होऊन जाणार.
ह. हम्म.
आणि ती आपण जी खाली रांगोळी टाकतो ती सुद्धा आपण जरी जास्ती टाकली तरी ती रांगोळी पाण्याच्या वरती येते.
हम्म. मग यासाठी सराव करूनच ती रांगोळी.
सराव आहे हो.
आणि पाण्याच्या वरची रांगोळी म्हणजे ते काय प्रकार असतो तो?
पाण्याच्या वरचं पण सेम आहे, जशी रांगोळी इतकी जड नसते.
हम्म.
म्हणून आपल्याला अलगद म्हणजे खूप काळजीपूर्वक ती रांगोळी टाकावी लागते. जर ती थोडी जास्ती पडली तर ती पाण्यात बुडून जाते.
आणि पाण्यावर तरंगताना आकार हे एकसारखेच राहावे, म्हणजे आता तुम्ही श्रीरामांचा आकार केला होता तर डायग्राम न काढताच किंवा पाण्यावर हां
हो. हा, ती डायरेक्ट आपल्याला करावी लागते. कोणतेही स्केच नाही करायचे, त्यासाठी आपल्याला स्केचिंगची खूप गरज आहे.
हां
कोणतेही विदाऊट स्केचिंग आपल्याला ते काम करायचं आहे.
मग त्यासाठी कशा प्रकारे काय केलं जातं पाण्यावरच्या रांगोळीसाठी?
नाही, पाण्याची रांगोळी डायरेक्ट आपण रांगोळीच टाकतो आणि त्याच्यावरतीच कलर भरतोय.
ओके, म्हणजे ते तरंगतं पण आणि कलर सुद्धा भरले जातात.
हो हो हो.
श्रोते हो, जसं सांगतायत की पाण्यावरची रांगोळी आणि पाण्याखालची रांगोळी, त्यांनी आणखी एक उल्लेख केला की प्रत्येक आषाढी एकादशीला ते काहीतरी विठ्ठलाच्या भक्तीपायी करतात. त्यांनी गेल्या काही पौर्णिमेला कोणकोणते प्रयोग केलेत हे जाणून घेण्याला आपल्याला प्रत्येकाला आवडेल. तर नेमकं काय काय केलं होतं ह्या ह्याच्यातलं?
आषाढी म्हणजे आपण विठ्ठलाला एक कृष्णाचं रूपसुद्धा मानतो, म्हणून मी विठ्ठलासाठी एक मोरपीस घेतलं होतं आणि मोरपिसावर विठ्ठलाची प्रतिकृती साकारली होती. त्यानंतर विठ्ठलाला तुळशीपत्र वाहतो आणि तुळशीपत्र विठ्ठलाला खूप प्रिय आहेत. त्या तुळशीपत्रावर सुद्धा मी विठ्ठलाची एक प्रतिकृती साकारली होती. परात वगैरे हे घेऊन त्याच्यामध्ये पाण्याच्या खाली विठ्ठल साकारला होता. असे मला आता पुढे अजून खूप काय काय करायचं आहे विठ्ठलावर.
मग विठ्ठल भक्तीची ही जी पहिली रांगोळी जी तुळशीच्या पानावरती काढली होती ती नेमकी कशी आणि म्हणजे कितपत अभ्यास आणि सराव केला होता?
सराव म्हणजे मला हे छत्रपती महाराजांची जी आपण रांगोळी साकारली त्यामुळे मला तसं सराव झाला की लहान लहान रांगोळ्या कशा करता येतील किंवा काय, त्याच्यावरूनच मी हे प्रयोग करतोय.
तुळशीपत्रावरती रांगोळी रेखाटली होती.
हो.
वा, छान. श्रोते जेवढं ऐकतोय तेवढं कमी आहे, कारण की जागतिक विक्रम तर नोंदवलायच, पण एवढ्या लहानात लहान म्हणजे तुळशीपत्रावर विठ्ठलाची रांगोळी, पाण्याखाली रांगोळी, पाण्यावरती रांगोळी, म्हणजे अजून भरपूर काय काय. अजून तुमच्याकडून आम्हाला ऐकायला आवडेल की याच्या पुढे कशा प्रकारचे प्रयोग करणार आहात. गणेश चतुर्थी झाली त्यावेळी आपलं मी ऐकलं होतं की सुपारीवरती अष्टविनायक चित्रित केला होता, तो नेमका प्रकार कसा आणि त्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळाली?
गणपतीला किंवा गणपतीच्या ठिकाणी एक सुपारी पूजली जाते किंवा गणपतीला आणि सुपारीला एकच आपण महत्त्व देतो. तर माझ्या डोक्यात होतं की यावर्षी काय करायचं असं विचार चालला होता माझ्या मनात आणि अचानक मला घरी सुपाऱ्या दिसल्या. तर मग मनात आलं की आपण सुपारीवरती गणपतीचं चित्र साकारावं. तर म्हटलं गणपतीचं चित्र आता कोणतं साकारावं हे पण मला कळत नव्हतं. मग परत डोक्यात आलं की अष्टविनायकांशिवाय वेगळं काय असू शकत नाही, म्हणून आठ अष्टविनायक मी साधारण एक तासाभरात त्या सुपाऱ्यांवर साकारले होते.
हा एक म्हणजे विक्रमच असल्यासारखा आहे की तुम्ही एका तासाच्या आत त्या सुपारीवरती अष्टविनायक साकारला. विलासजी, ही कला जोपासत असताना आपल्याला अर्थार्जन कशा प्रकारे करणं शक्य होतं?
रांगोळी क्षेत्रामध्ये म्हणाल तर मला रांगोळीच्या ऑर्डर्स कायम चालू असतात. म्हणजे अक्षरशः अगदी लग्न असतील, बारसे असतील तर ते नवरा नवरीचे फोटो काढणे रांगोळीमध्ये, एखादा कुठे कार्यक्रम असेल तर तिथे ती रांगोळी साकारणं, मग त्याचे खूप चांगले पैसे मिळतात. अक्षरशः अगदी खूप कमी वेळामध्ये त्याचे आपल्याला खूप चांगले पैसे मिळून जातात. त्यानंतर आता चित्रकलेमध्ये म्हणाल तर जसं आता मी सुपारीवर हे सा स्वामी समर्थ किंवा गजानन महाराज अशा मला ऑर्डर्स असतात, त्याचेसुद्धा मला खूप चांगले पैसे देतात.
त्या व्यतिरिक्त पोर्ट्रेटच्या ऑर्डर असतात, कॅनव्हास पेंटिंग असतात. माझा गणपतीचा कार्यक्रम खूप मोठा असतो, म्हणजे एक दोन तीन महिने माझं गणपतीचं काम खूप जोरात असतं, अक्षरशः झोपायला सुद्धा वेळ नसतो. त्यामध्ये पण मला खूप चांगले पैसे मिळून जातात.
गणपतीचं नेमकं काय काम करता तुम्ही?
मी गणपतीचे डोळे पेंटिंग करण्याचं काम करतो. म्हणजे काही लोकांना जिवंत डोळे पाहिजे असतात गणपतीसाठी, कारण गणपतीच्या डोळ्यावरतीच खूप काही असतं. तर त्या कामासाठी मला अक्षरशः खेडपासून अगदी आपल्या कुडाळपर्यंत मला बोलवलं जातं.
म्हणजे जे जिवंत डोळे असतात ते तुमचे असतात.
म्हणजे बऱ्यापैकी मी करतो. म्हणजे साधारण मी सात हजार दोनशे गणपती यावर्षी आता केलेत आणि खूप कमी वेळामध्ये, आणि माझं काम थोडं फास्ट आहे, त्यामुळे खूप जण मला आवर्जून बोलवतात.
बापरे. या व्यतिरिक्त की तुमचं शिक्षण कृषीमध्ये झालं आणि मग तसं शिक्षणातल्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा शिक आपली कला शिकवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता का?
कला शिकवण्यासाठी म्हणजे मला मुंबई विद्यापीठाने फाईन आर्ट डिरेक्टर म्हणून त्यांनी काम दिले त्यांच्या विद्यापीठामध्ये. तर आपली जी स्टेट लेवल, झोनल लेवल आणि नॅशनल लेवलची मुलं असतात, तर त्यांना ट्रेन करणं आमचं काम असतं.
हम्म.
त्यांना ट्रेन करणं, त्यांना स्पर्धेला घेऊन जाणं, त्यांच्यासोबत त्या स्पर्धा करून घेणं हे काम असतं. म्हणजे त्यांना शिकवून ती स्पर्धा जिंकणं हे खूप मोठं आहे.
मग यामध्ये आपण काय शिकवतो आणि स्पर्धांचे अनुभव कसे आहेत?
स्पर्धांचे अनुभव म्हणजे खूप भारी भारी असतात, कारण सगळीकडे जसं ट्रेनर आहेत किंवा काय, तर सगळीकडे खूप तयारीने मुलं येतात, आपल्याला पण त्या तयारीने जावं लागतं. तर आमचा अनुभव एक चांगला आहे की आमचा रिझल्ट खूप चांगला आहे. आमची मुलं जे आम्ही ज्या मुलांना ट्रेन करतो, तीन वर्षाचा अनुभव आहे की आम्ही सलग जिंकतोच आहे.
मग त्या मुलांना ट्रेन करत असताना तुम्ही कोणकोणत्या गोष्टी त्यांना शिकवता?
आता मुलांना आता शिकवताना आमचे नऊ इव्हेंट असतात. त्याच्यामध्ये आता रांगोळी शिकवतो आम्ही, मातीकाम आहे, त्यानंतर चिकटकला किंवा त्याला कोलाज म्हणतात, तर कोलाज आहे, कार्टूनिंग आहे, स्पॉट पेंटिंग आहे, मेहंदी आहे, इन्स्टॉलेशन म्हणून एक ग्रुप इव्हेंट असतो तो आहे, फोटोग्राफी आहे.
Vilas agriculture, B S C agriculture आणि हे फाईन आर्ट डायरेक्टर म्हणजे वेगळ्या विरोधाभासी संकल्पना आहेत. मग यामध्ये जम बसवणं कितपत शक्य होत आहे?
शक्य म्हणजे मला खरं तर ॲग्रिकल्चरमध्ये शिकायचं नव्हतं, पण ते घरच्यांच्या इच्छेपायी आम्ही तिकडे गेलो, कारण त्यांना नोकरी पाहिजे होती आणि मला कलाक्षेत्रात शिकायचं होतं, पण त्याचा खर्च खूप असल्यामुळे तेव्हा आम्हाला तिथे जाता नाही आलं.
इच्छेपायी.
पण आता ह्या क्षेत्रात मला काम पण खूप आहे आणि मनासारखं काम करतं, त्यामुळे वेळेचं बंधन नाही आहे मला.
विलास, पुढल्या भविष्यासाठीच्या योजना काय आहेत, कशा प्रकारे करायचं आहे?
पुढे मला बाहेर देशात जाण्याची एक ऑफर आली आहे. म्हणजे लंडनमध्ये एक ॲपल ट्री सेंटर म्हणून आहे, तर तिथे खूप मोठे पेंटिंग बनवायचे, तर तिथे मला त्यांनी एक बोलवले आहे, तर ते आहेच. पण आपल्या इथे जास्ती काम करायचं आहे, तिथे जाऊन मी तसा परतच येणार आहे लगेच काम पूर्ण करून.
विद्यार्थ्यांसाठी किंवा आपली कला पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करण्यासाठी काय कार्य सुरू आहे का?
कार्य म्हणजे आता जर मला कोणी त्याची माहिती विचारली किंवा कोणाला शिकायची इच्छा असेल तर मी त्यांना निश्चित शिकवतो.
छान. विलास, एकूणच आपला प्रवास बघता एक सामान्य मुलगा मराठी शाळेत किंवा शाळेतून चित्रकलेची सुरुवात करतो, बी एस सी ॲग्री होतो आणि आज फाईन आर्ट डायरेक्टर म्हणून एखाद्या विद्यापीठाला तसेच जागतिक विक्रमी नोंदवतो. असा कलेच्या क्षेत्रात चांगलं नाव करणारा प्रवास आहे. विलास, जाता जाता एक प्रश्न. प्रत्येक पालकाची इच्छा असते की आपल्या मुलानं चांगलं कमवावं, चांगली नोकरी करावी. आज तुमच्याकडे बघत असताना की एका बी एस सी ॲग्री मुलांना चांगल्या प्रकारे कलेमध्ये जम बसवलं आहे, मग हे पालकांनी करावं यासाठी तुम्ही काय सांगाल?
पालकांना एक आवर्जून सांगेन की त्यांनी त्यांच्या पाल्याला नक्की काय करायचं आहे ते त्यांनी त्याला विचारलं पाहिजे. जर एखाद्याला कलाकार व्हायचं असेल, म्हणजे ज्याला चित्रकला क्षेत्रामध्ये जायचं असेल, तर शक्यतो कोणताही पालक त्याला जाऊ देत नाही, जसं मला जाऊ दिलं नाही. तर मला असं वाटतं की त्यांनी त्या क्षेत्रात जाऊ दिलं पाहिजे, कारण ह्या क्षेत्रात खूप आता वाव आहे आणि कलेशिवाय काय नाही असं मला तर वाटतं. नेहमी आपल्याला त्याला नोकरीच मिळेल, खूप पैसा कमवेल, यापेक्षा तो नोकरीपेक्षा तो नाव कमवेल, हे नाव आयुष्यभर राहील असं मला वाटतंय. कारण पैसा आलाच गेला, म्हणजे पैसा याच्यामध्ये पण मिळतोच आहे, तुम्हाला नोकरीमध्ये सुद्धा मिळणार, पण नोकरीमध्ये तुम्हाला नाव मिळणार नाही आहे जे याच्यामध्ये मिळेल.
तर एकूणच कलेचा प्रवास विलासजींनी उलगडला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानूया आणि विलास भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. इथं आलात आणि आकाशवाणीवरती इतकी छान माहिती दिली, आपली कला लोकांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं संपदा पिलणकर यांचं आणि सादर करते होते योगिराज बच्चे.
कलेची ओळख,
क्रीडा क्षेत्राचा ध्यास आणि
साहित्याचा प्रवास.
विविधा.
विविधा.